बातमी आहे पेठवडगावमधून. वाठार इथले साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे यांना अमानुष मारहाण करणाऱ्या दारू दुकान मॅनेजर आणि एका अनोळखी व्यक्तीला पेठवडगाव पोलीस ठाण्यातील कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोतदार यांनी पाठीशी घातलं असून त्यांनी केलेली कारवाई ही संशयास्पद असल्याने या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करावे या मागणीसाठी तीन जून रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर निषेध आंदोलन करण्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या एका देशी दारू दुकानांमध्ये वाठार इथले साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे हे सफाई कामगार म्हणून काम करतात. तेरा मे रोजी दुपारी सव्वा चारच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती दारूच्या दुकानामध्ये आली होती. प्रकाश दबडे सफाई करीत असताना त्यांनी त्या व्यक्तीस थोडे बाजूला होण्याची विनंती केली असता त्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वाद वाढत गेला. ती अनोळखी व्यक्ती आणि या दारू दुकानाचा मॅनेजर मिलिंद घोलप यांनी प्लास्टिकच्या काठीने प्रकाश दबडे यांना अमानुष मारहाण केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. या अमानुष मारहाणीमध्ये प्रकाश यांच्या डाव्या पायाचे दोन व हाताचे हाड दोन ठिकाणी फ्रॅक्चर झाले. या मारहाणीची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोतदार यांच्याकडे होता. त्यांनी केलेली कारवाई ही संशयास्पद असून वैद्यकीय अधिकाऱ्यांचे सर्टिफिकेट घेऊन कलम नोंद करणे गरजेचे असताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने कलम लावलेल्या आहेत असा आरोप करीत संबंधित पोलीस हवालदार कुमार पोतदार यांचे निलंबन न केल्यास तीन जून रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पत्रकार परिषदेद्वारे इशारा दिला आहे. यावेळी सदर पत्रकार परिषदेस मारहाण झालेल्या व्यक्तीची पत्नी कमल दबडे, मुलगी राणी शशिकांत कांबळे, जावई सचिन कांबळे, विद्या सावंत, विजय लोखंडे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, अनोश खुडे हे उपस्थित होते.
कमल दबडे आणि त्यांची मुलगी राणी कांबळे, त्यांच्या नातेवाईक विद्या सावंत, आमच्या बंडखोर सेना पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विजय लोखंडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुरेश आवळे, हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष राहुल देडे, वडगाव शहर अध्यक्ष अजय साळवे, आमचे कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस सचिन आळतेकर आज या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत.
आज या पत्रकार परिषदेचा विषय म्हणजे वाठार तालुका हातकणंगले येथे प्रकाश श्रीपती दबडे हे एका दारू दुकानमध्ये काम करत आहेत. तिथे ग्लास पुसणे, त्याचबरोबर तिथली साफसफाई करणे, पाणी भरणे अशा पद्धतीचं काम ते करत असताना दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी स चार ते सव्वा चारच्या दरम्यान तेथील साफसफाई करीत असताना त्या ठिकाणी एका मद्यपीस त्यांनी जरा साईडला व्हा अशा पद्धतीनं सांगितलं असता त्या मद्यपीला राग येऊन त्याने प्रचंड मारहाण त्या ठिकाणी केली आणि ती मारहाण करताना त्या ठिकाणी तिथले मॅनेजर बघत होते. त्या मॅनेजरचं नाव मिलिंद घोलप. पण त्यांनी नंतरनं सोडवण्यासाठी ते मॅनेजर आले आणि पुन्हा मॅनेजरने देखील बाहेर नेऊन त्यांना मारहाण केली. या दोघांच्या मारहाणीमध्ये प्रकाश श्रीपती दबडे यांचा डावा पाय आणि डावा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि त्यांना ऑपरेशन करायला लागणार आहे असं सी पी आरच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. ही घटना तेरा तारखेला घडली. एकोणीस तारखेला त्याच्या संदर्भात वडगाव पोलीस स्टेशनमध्ये विद्या सावंत त्यांचे सर्व नातेवाईक त्या पेशंटला घेऊन गेले. अतिशय वाईट अवस्थेमध्ये पेशंट होता. त्या ठिकाणी असणारे तपासी अंमलदार श्री कुमार पोद्दार यांनी ते तात्पुरती त्याची नोंद घेऊन पारगावला एम एल सी करण्यासाठी पाठवून दिले. तिकडून आल्यानंतर ना त्यांच्याबाबतचा गुन्हा दाखल करून घेतला आणि तो सुरुवातीला घेत असताना तीनशे चोवीस प्रमाणेच घेतला असावा, कारण किरकोळ कलम लावलं. आता ही घटना एकोणीसला घडल्यानंतर ना पुन्हा या नातेवाईकांनी सी पी आरमध्ये नेऊन सी पी आरमध्ये नेल्यानंतर सी पी आरच्या डॉक्टरांनी तातडीने त्यांची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर त्यांना एकदम सिरियस इंजुरी असल्याचं त्या ठिकाणी नोट केली आणि ऑपरेशन करावं लागणार आहे असा सल्ला त्यांनी डॉक्टरांनी दिला. मात्र एकोणीसला ही घटना घडलेली असताना आज एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे गेले दहा दिवस झाले. या दहा दिवसामध्ये त्या रुग्णाचे नातेवाईक वडगाव पोलीस स्टेशनला जाऊन वारंवार त्यांनी याबाबत कलम लावण्याचा किंवा त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. मात्र त्या ठिकाणी असणारे जे तपासी अंमलदार आहेत कुमार पोद्दार यांनी आरोपीला सहकार्य कशा पद्धतीने होईल अशीच भूमिका पहिल्यापासून शेवटपर्यंत घेतली. याचं कारण असं तीनशे चोवीस कलम हे जे लागलं ते त्यावेळची सिच्युएशन बघून लागलं, पण नंतरनं जे एकोणीस तारखेला रिमार्क जो सी पी आरच्या डॉक्टरांनी केलेला आहे तो रिमार्क त्यांनी विचारात घेतला नाही किंवा तिकडनं त्याची माहिती घेतली नाही माहिती घेतली नाही आणि त्या पद्धतीनं कलम देखील दाखल केलं नाही. त्याचबरोबर पंचनाम्यासाठी दोन माणसं तिथली घेतली, तिथला पंचनामा पूर्ण केला. ज्या फायबरच्या जी काठी पोलिसांच्याकडे असते त्या काठीनं प्रकाश दबड्यांना बेदम मारहाण करण्यात आली, ती काठी देखील पोलिसांनी जप्त केली नाही. आणि असं असताना आम्ही जेव्हा म्हटलं की ती पंचनामा झाला आहे तर मग ती काठी कुठं आहे, ती जप्त केली का, हा विषय विचारल्यानंतर सदर कुमार पोद्दार यांनी उडवाउडीची उत्तर दिली आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सीसीटीव्ही फुटेजबद्दल जर बोलायचं झालं तर सीसीटीव्ही फुटेज एक मिनिट एकोणचाळीस.